इथं स्वारगेटला उतरलो दुपारी. एक सुंदर पोरगी, पोरगी सुंदरच असते, अशी रडत बसली होती. केस असे विस्कटले होते, डोळे सुजले होते. मी लगेच वळखलं ब्रेकअप झाले. कारण हल्ली बाप मेल्यावर पण कोणी एवढं रडत नाही, तेवढं ब्रेकअप झाल्यावर रडत्यात. आणि आत्महत्या झाली की मग कशा ते नावावर खपवत्यात. आता दिसतंय ते. मग मी जवळ गेलो, म्हटलं काय झालं? तिने माझ्याकडे असं बघितलं, मोबाईल असं दाखवला. म्हटलं लॉक आहे, काढा. मग अशी अशी बोटं फिरवून तिनं भारताना काय जोडलं आणि एवढा अवघड पासवर्ड काढून ती लॉक उघडलं. आणि मला ती दाखवलं, म्हटली बघा मला ब्लॉक केलंय त्यानं. ओळख नाही पाळख सांगायला लागली. म्हटलं येड झाले. म्हटलं मग तेव्हा कळालं, म्हटलं ही 2-3 वर्षाच तरी रिलेशन असणार आहे, त्याशिवाय एवढं येडं होत नाही. म्हटलं काय झालं? म्हटलं ब्लॉक करून पळून गेला आहे, 2 दिवस सापडत नाही, शोधायला लागली. म्हटलं मी काय करू? म्हटली शोधून देता का, लय बोंबलत फिरताय कळालंय. कुठं असल? मग तिला दिलेलं उत्तर ही कविता आहे की असल तो इथंच कुठंतरी असल, असल तो इथंच कुठंतरी असल. ती म्हटली कुठं असल? म्हटलं असल सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असल. असल तो इथंच कुठंतरी असल, सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असल. हनुमान चाळीसा म्हणता म्हणता तो हिंदू झाला असल, हिंदुत्व घेऊन मातोश्रीवर गेला असल. मातोश्रीवरचा धनुष्यबाण उचलून तो हिंदू हिंदू खेळत असल. असल तो इथंच कुठेतरी असल. धनुष्यबाण घेऊन हळूच मग गुवाहाटीला पळाला असल. असल तो इथंच कुठेतरी असल. गुवाहाटीला गेल्यावर झाडी डोंगर हॉटेल बघून मोहरला असल, बहरला असल, तो असल इथंच कुठेतरी असल. पण तेवढ्यात 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा ऐकून गोंधळला असल, घाबरला असल आणि मग हळूच परत आला असल. तो असल इथंच कुठेतरी असल. मला पकडून नेतील का? माझी चौकशी होईल का? मला तुरुंगात टाकतील का? मला अटक होईल का? म्हणून घाबरून तो कमळाच्या फुलात जाऊन लपला असल. असल तो इथंच कुठेतरी असल. कमळाच्या पाळीत पाकळ्यात विसावल्यावर कमळाच्या फुलानं पण पार आवळून त्याचा रस काढला असेल. सगळा रस निघून गेल्यावर त्याला टाकून दिला असेल.
तो थकला असल, पार वाळला असल, तो असल इथंच कुठेतरी असल. थकल्याला देह घेऊन तो चालत असल. अचानक त्याला भारत दिसल आणि मग हळूच तो भारत जोडोच्या यात्रेत गेला असल. पण या यात्रेत नेमकं चालायच कुणासाठी आणि कुठंपर्यंत हीच त्याला कळत नसल. असल तो इथंच कुठेतरी असल. चालून चालून शेवटी थकला असल, उशीर झाला असल, वेळ बघितली असल, घड्याळ दिसला असल, असल ते इथंच कुठेतरी असल. तो घड्याळाजवळ गेला असल, पण काकाजवळ बसायचं का पुतण्याजवळ थांबायचं हेच त्याला कळत नसल. तो असल इथंच कुठेतरी असल. शेवटी सगळ्यांकडनंच अवहेलना झाल्यावर तो पॅन्थर झाला असल, निळा झेंडा घेतला असल, अन्यायाविरुद्ध डरकाळी फोडत असल आणि मग तो हळूच RPI मध्ये गेला असल. पण तिथं त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून तो गंजला असल. असल तो इथंच कुठेतरी असल. कविता ऐकून ऐकून त्याला वंचित झाल्यासारखं वाटत असेल. आणि मग हळूच तो वंचित मध्ये गेला असल. पण इथं नेमकं वंचित कोण हेच त्याला कळत नसल. तो असल इथंच कुठेतरी असल. मग त्या दिदीला म्हटलं, आज पुणे विद्यापीठात आमचा कार्यक्रम आहे, तो नामदेव सभागृहात कुठेतरी आला असल, कोपऱ्यात कुठेतरी बसला असल आणि आमच्या कविता ऐकत असल. आमच्या कविता ऐकून ते सुधारला असल. 100% त्याला माणूस बनवून आम्ही तुझ्याकडे पाठवून देऊ. मग मात्र त्याला या गर्दीत कुठं सोडू नकोस. असल तो इथंच कुठं तरी.